स्वागत आहे तुमचं Radha's Rasoi Ghar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला पोळी भाजीला पर्याय असलेला एक अतिशय टेस्टी पदार्थ करून दाखवणार आहे. आजच्या पदार्थाचं नाव आहे गवारी आणि लाल भोपळ्याचे मुठे. अतिशय उत्तम लागतात, तब्येतीला सुद्धा चांगले असतात. कधी बदल म्हणून करायला खूप चांगलं आहे. पाहूया मग त्याची रेसिपी. आता गवार मी आणलेली आहे, ती निवडून स्वच्छ धुवून ठेवलेली आहे. त्यानंतर लाल भोपळा घेतलेला आहे. जसं आपण आता ह्याचा अर्धा घेणार आहोत. गवारीची भाजी जर पाव किलो असेल तर आतपाव असा लाल भोपळा घ्यायचा आहे. साधारण एक मोठा बाउल होईल अशी मी कणिक घेतलेली आहे. आता आपण हे पीठ आहे हे मंद गॅसवर थोडंसं भाजून घ्यायचं आहे. भाजत असताना आपण एक चमचा तेल टाकूया, म्हणजे ते खमंग भाजलं जाईल. भाजायचा हेतू एवढाच की आपलं पोटाला बाधला नाही पाहिजे. कच्चेपणा न राहिल्यामुळे आपल्याला छान पचतील ते मुठे. आता कणिक आपली छान भाजली गेलेली आहे. मी गार करण्यासाठी खाली काढून ठेवते. त्यानंतर आपण लाल भोपळ्याच्या मोठ्या फोडी कापून घ्यायच्या आहेत. वरचा भाग होता तो पण आपण काढून टाकायचा आहे. रेषा रेषा नाही तर तोंडामध्ये येतात. आता भाजी चिरून झालेली आहे. आता आपली कणिक गार झालेली आहे. आता ती कणिक आपण आता पहिला भिजून घेऊया. सुरुवातीला आपण चवीपुरतं मीठ घालतोय. मीठ झाल्यानंतर थोडासा पाव चमचा ओवा टाकायचा आहे, छोटा चमचा घ्यायचा आहे. त्यानंतर थोडंसं आपल्याला तीळ घालायचे आहेत. साधारण एक अर्धा चमचा तीळ घेतलाय. एक चमचा धने जिरे पूड, त्यानंतर पाव चमचा हळद, साधारण एक चमचा तिखट घेऊया. साधारण 3 ते 4 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे, म्हणजे आपले जे मुठे आहेत ते ठिसूळ होतील, कच्चे राहणार नाहीत. आणि त्यानंतर 2 चमचे दही घालायचं आहे. सगळे जिन्नस टाकून झालेले आहेत. आता हे सगळं एकजीव करून ह्याचं घट्टपैकी कणिक मळून घ्यायची आहे. आपली आता छान कणिक तिंबून झालेली आहे. साधारण इतपत अशी घट्ट पाहिजे, खूप अतिशय घट्ट पण नाही करायची आणि पातळ पण नाही झाली पाहिजे. इतपत अशी आपली कणिक तिंबली गेलेली पाहिजे. आता आपण 10 मिनिटासाठी त्याला झाकून ठेवूया.
आता आपण भाजी करून घेऊया. सुरुवातीला तेल घ्यायचं आहे, थोडंसं जास्त तेल घ्यायचं आहे. आता तेल तापलेलं असेल, मी फोडणी करून घेते. मोहरी टाकायची आहे सुरुवातीला. आता मोहरी तडतडते आहे, त्यानंतर आपण गवारीची भाजी टाकूया. सुरुवातीला ती आता परतून घेऊया आणि त्यानंतर आपण लाल भोपळा टाकूया, कारण लाल भोपळा शिजायला वेळ लागत नाही, गवारीला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे थोडीशी आधी गवार परतून घ्यायची आहे. आता आपण थोडंसं मीठ घालूया, त्यामुळे भाजी लवकर शिजेल, भाजीला पाणी सुटेल. आणि झाकून ठेवूया थोडंसं. आता त्यानंतर आपण लाल भोपळा टाकूया, तो सुद्धा परतून घ्यायचा आहे. आता साधारण 5 मिनिट झालेले आहेत. त्यानंतर आता आपण टाकूया त्याच्यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा तिखट, अर्धा चमचा गोडा मसाला. आता परत एकदा हे छान परतून घेऊया. आता आपण पाणी टाकूया त्याच्यामध्ये. साधारण एक मोठा ग्लासभर मी पाणी टाकलेलं आहे. आता परत एकदा याला वाफ आणण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. साधारण 80% भाजी शिजली पाहिजे असं पाहूया आपण. व्हिडिओ काढताना आमच्याकडे एक मनीमाऊ आहे, गोंडस मनीमाऊ आहे, ती सारखी डिस्टर्ब करते, पण सॉरी, त्याचं मध्ये मध्ये आवाज येऊ शकतो, तेवढं तुम्ही बेअर करा. हे बघा, असं गोंडस आहे, किचनमध्ये वाकून बघताय काय चाललंय ते. आता आपण पुढच्या मुठे करायला आता त्यापासून सुरुवात करूया. आता बऱ्यापैकी आपली भाजी शिजत आलेली आहे. आता त्यामध्ये मी टाकणार आहे चिंच गुळाची पेस्ट. 1 चमचा चिंच गुळाची पेस्ट टाकू, म्हणजे आंबट गोड अशी चव छान लागते. ती आता मिक्स करून घेऊया. आणि आता त्यामध्ये आपण मुठे टाकूया. ही कणिक घ्यायची आणि छोटंसं गोळा घेऊन त्याला असा शेप द्यायचा आणि एकत्र आता या भाजीमध्ये शिजवायला ठेवायचं आहे.
अलगद दाबायचा आहे, खूप घट्ट नाही करायचा हा गोळा, म्हणजे हा जो रस आहे भाजीचा तो आतमध्ये या मुठ्यामध्ये गेला पाहिजे, त्यामुळे चव अजून त्याची वाढणार आहे. माझे सगळे मुठे टाकून झालेले आहेत. आता मी झाकून ठेवते 5 मिनिटासाठी. आता आपण पाहूया, हे पहा छान शिजलेले आहेत. आता आपण त्याला खालीवर करून घ्यायचंय. आता परत एकदा आपण झाकून ठेवूया. आता शिजले असतील, बघूया आपण. हे पहा मस्त झालेले आहेत. आता आपण चमचा टाकून बघते मी शिजले का. हे पहा व्यवस्थित शिजलेले आहेत. मी आता गॅस बंद करते आणि खाली काढून घेते. गरमागरम लाल भोपळा आणि गवारीचे मुठे तयार आहेत. नक्की ही रेसिपी करा, सगळ्यांना आवडते घरामध्ये. तुम्ही पण करून पहा, तुमच्याकडे पण आवडेल. आता आपले मुठे हे तयार आहेत. जेवताना काय करायचं, गरमागरम साजूक तूप त्याच्यावर घ्यायचं आणि कढी किंवा ताक त्याच्यावर जोडीला तुम्ही खायला घ्यायचं. अप्रतिम मेनू लागतो, नक्की करून पहा. टेस्टी असे आपले गवारी आणि लाल भोपळ्याचे मुठे तयार आहेत. तुम्ही पण करून पहा आणि एक करायला विसरू नका. Radha's Rasoi Ghar हे माझं चॅनल नक्की नक्की सबस्क्राईब करा. Thank you very much.